नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आलेली आहे. शेवटची संधी, सर्व योजनांचे लाभ आता बंद होणार, लवकर करा हे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर का सरकारी योजनांचे लाभ जर का पाहिजे असतील तर तुम्हाला हे करणं बंधनकारक आहे आणि याच्यासाठी शेवटची तारीख ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. तर ती नेमकी कोणती शेवटची तारीख आहे, नेमकी योजना काय आहे ते अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर का आपल्या KK_marathi_GR या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, नेमकी माहिती काय आहे ते अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी सतत नवनवीन योजना ह्या राबवत असते. डिजिटल पद्धतीचा शेतीमध्ये वापर व्हावा यासाठी सरकार सतत प्रयत्नशील असते. केंद्र सरकार डिजिटल पद्धतीचा वापर करून शेतकऱ्यांपर्यंत अनेक योजना पोहोचण्यासाठी सरकार प्रयत्नशील असते. तशीच आज एक योजना म्हणजे ॲग्रीस्टॅक योजना. ही ही योजना केंद्र सरकारने आणलेली आहे. ॲग्रीस्टॅक योजना या योजनेमुळे पात्र असलेल्या शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे. या योजनेची सुरुवात सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून करण्यात आलेली आहे. ही योजना राज्यभरात सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक गावात गावनिहाय अभियान राबवले जाणार आहे. केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक योजना या संदर्भातील मार्गदर्शक सूचना या जाहीर केलेल्या आहेत. आणि ॲग्रीस्टॅक योजनेचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे सरकार ज्या काही योजना राबवत असते त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणे हे गरजेचं असते, त्याच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. ॲग्रीस्टॅक योजनेची अंमलबजावणी संपूर्ण राज्यात होणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी त्यांच्या शेतीचा संलग्न माहिती संच हा तयार केला जाणार आहे. शेतकऱ्यांची माहिती आणि आकडेवारी ही जमा करण्यास या योजनेमुळे मदत होणार आहे. ॲग्रीस्टॅक योजना या योजनेची सुरुवात सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक गावात या संबंधित शिबिरसुद्धा घेतलेले आहे. के वाय सी करायची गरज ही नसणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक कर्ज, पी एम किसान योजना आणि पीक विमा यासारख्या सर्व योजनांसाठी ही योजना अत्यंत सोप्या आणि सुलभ पद्धतीने या योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी देशभरात नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि या ॲग्रीस्टॅक योजनेसाठी नोंदणी जर का तुम्हाला करायची असेल तर एक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. जर का तुम्हाला नोंदणी करायची असेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या नेट कॅफेवरती जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती होती. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK_marathi_GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.